भोगवटादार जमीन varg 2 jamin म्हणजे काय? नमस्कार शेतकरी मित्रांनो, समाधान काळे शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. प्रत्येक व्हिडिओ कामाचा असतो मित्रांनो. व्हिडिओ आवडला शेअर करा, लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला मित्रांनो, आज घेऊन आलोय आपण भोगवटादार वर्ग जमीन 2 म्हणजे काय. बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहीत नाही वर्ग जमीन 1 आणि वर्ग क्रमांक 2 भोगवटादार 2 म्हणजे नेमकं काय. 1 नंबर जमीन आणि 2 नंबर जमीन असे भोगवटादार वर्ग 2 जमीन 16 प्रकारच्या आहे मित्रांनो. तर चला आपण सविस्तर माहिती घेऊया 16 प्रकारच्या भोगवटा वर्ग 2 जमिनी कशा आहेत त्या प्रकारे सविस्तर माहिती ऐकूया. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका मित्रांनो.
भोगवटादार वर्ग 1 पद्धत. या पद्धतीमध्ये अशा जमिनी येतात ज्याचे हस्तांतर करण्यास शासनाचे निर्बंध असतात. शेतकरीच या जमिनीचा मालक असतो. तो त्याच्या इच्छेनुसार या जमिनी विक्री करू शकतो. या पद्धतीमधील जमिनी हस्तांतर करण्यावर शासनाचे निर्बंध आहेत. सरकारी अधिकाऱ्यांच्या परवानगीशिवाय या जमिनीचं हस्तांतर होत नाही. या जमिनी bhogwatdar varg 2 किंवा नियंत्रित सत्ता प्रकार किंवा निबंधित सत्ता प्रकार किंवा प्रतिबंधित सत्ता प्रकार या नावानेही ओळखल्या जातात. या जमिनी सरकारी मालकीच्या पण भाडेतत्त्वावर दिलेल्या असतात. या जमिनी 10.30.50 किंवा 99 वर्षाच्या मुदतीसाठी भाडेतत्त्वावर दिलेल्या जातात. चौथ्या प्रकारच्या जमिनी महाराष्ट्र शासन या प्रवर्गात मोडतात. या जमिनी सरकारी मालकीच्या असतात. भोगवटादार वर्ग 2 मधील जमिनी. महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग शासन निर्णय क्रमांक 209 प क्र 238 प्र लि. मंत्रालय मुंबई. शासन निर्णय. लोक आयुक्त महाराष्ट्र यांनी महाराष्ट्र लोक आयुक्त आणि उपलोक आयुक्त अभियंता 1971 ची कलम 12 अ खाली अधिकारी चौकशी अंतर्गत महसूल विभागाखालील त्रुटी दूर करण्याकरता प्रमाण कमी करण्याकरता सन 2001 मध्ये. जमिनीचा प्रकार गावनमुना क्रमांक 1 मुंबई कुळ वहिवाटी व शेतजमीन अधिकृत 1928 ची कलम 32 ग अन्वये विक्री झालेली जमीन 1 क्रमांक 1 नंबर 2 वेगवेगळ्या इनाम व वतन जमिनी देवस्थान जमिनी वगळून गाव नमुना क्रमांक 1 2. क्रमांक 3 महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 अन्वये विविध योजनांमार्फत प्रदान अतिक्रमण न्यायुक्त केलेल्या जमिनी भूमिहीन शेतमजूर स्वातंत्र्य सैनिक 1 क 3 गावनमुना. क्रमांक 4 महाराष्ट्र जमीन महसूल अधिकृत 1966 अन्यथा विविध योजनेअंतर्गत प्रदान अतिक्रमण नियमानुकूलित केलेल्या जमिनी गृहनिर्माण संस्था, औद्योगिक संस्थापन, शैक्षणिक संस्था, विशेष महसूल प्रकल्प गावनमुना क.
क्रमांक 5, सिलिंग कायदा म्हणजेच महाराष्ट्र शेतजमीन कमाल धारणा अधिनियम 1961 अंतर्गत वाटप केलेल्या जमिनी गाव नमुना 1 5. क्रमांक 6, महापालिका, नगरपरिषद व विविध प्राधिकरण यांच्या विकास आराखड्यात समाविष्ट झालेल्या जमिनी अथवा ग्रामपंचायतीकडे गुरज अथवा इतर प्रयोजनासाठी वर्ग केलेल्या जमिनी 1 6 गाव नमुना 6. क्रमांक 7, देवस्थान जमिनी गाव नमुना 1 क्रमांक 7. नंबर क्रमांक 9, महाराष्ट्र पुनर्वसन अधिनियम 1999च्या कलम 16 अन्वये प्रदान केलेल्या जमिनी गाव नमुना 1 क्रमांक 9. क्रमांक 10, भाडेपट्ट्याने दिलेल्या शासकीय जमिनी गाव नमुना 1 10. क्रमांक 11, भूदान या ग्रामदान अंतर्गत दिलेल्या जमिनी गाव नमुना 11. क्रमांक 12, महाराष्ट्र खाजगी वने संपादन अभिलेख 1975 तसेच महाराष्ट्र शेतजमीन जमीन धारणेत कमाल मर्यादा अधिक 1961. क्रमांक 13, भूमिमारी हक्काने प्राप्त झालेली जमीन गाव नमुना नंबर 1 क्रमांक 13. क्रमांक 14, महाराष्ट्र जमीन धारणेतील कमाल मर्यादा अधिनियम 1961 अन्वये कमाल मर्यादेपेक्षा अधिक धारण करण्यास सूट दिलेली जमीन गाव नमुना 1 14. क्रमांक 15, भूसंपादन अधिवेशन संपादित केलेल्या जमिनी गाव नमुना 1 15. 16, वक्फ जमिनी गाव नमुना 1 क्रमांक 16. कोणत्या जमिनी वर्ग 1 मध्ये रूपांतर होत नाही? नंबर 1, सिलिंगच्या जमिनी वर्ग 1 करण्याची अजून तरी कायद्यात तरतूद नाही. नंबर 2, महानगरपालिका, नगरपालिका यांच्या विकास आराखड्यात समाविष्ट असलेल्या जमीन शासकीय जमीन असल्यामुळे त्यात वर्ग 1 मध्ये रूपांतर होत नाही. नंबर 3, देवस्थान inami jamin. नंबर 4, आदिवासी खातेदारांच्या जमिनी. नंबर 5, खाजगी वने संपादन अधिनियम अन्वयच्या जमिनी. नंबर 6, सिलिंग अन्वये कमाल मर्यादेपेक्षा अधिक धारण करण्यास सूट दिलेल्या जमीन. नंबर 7, भूसंपादन अधिकाऱ्याने संपादित.
व्हिडिओ आवडला शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.